जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांच्या विकासासाठी गावचं योगदान महत्त्वाचं असतं. त्यासाठी ग्रामस्थांनी शाळांना मदत करणं गरजेचं आहे. शाळेला बेंच आणि शालोपयोगी वस्तू देऊन पालक आणि आजी माजी विद्यार्थ्यांनी कौतुकास्पद काम केलंय, असे गौरव उद्गार राधानगरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप भंडारी यांनी काढले. कौलव इथं साहित्य प्रदान कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील कौलवमधील केंद्र शाळेला इयत्ता पहिलीच्या वर्गासाठी शाळेचे आजी माजी विद्यार्थी तसंच पालकांच्या सहभागातून बेंच, खुर्च्या तसंच शालोपयोगी वस्तू देण्यात आल्या. राधानगरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप भंडारे, गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे, सरपंच रामचंद्र कुंभार, शालेय कमिटी अध्यक्ष शांताराम पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झाला. उपस्थित मान्यवरांचं स्वागत केंद्र शाळेकडून करण्यात आलं. इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये बैठक व्यवस्थेसाठी बेंचची कमतरता होती, ती लोकसहभागातून पूर्ण झाल्याचं सहाय्यक शिक्षक शाहू चौगुले यांनी यावेळी सांगितलं. तर ग्रामस्थांनी शाळेला यापुढेही सहकार्य करावं अशी अपेक्षा गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे यांनी व्यक्त केली. दरम्यान यावेळी बोलताना गटविकास अधिकारी संदीप भंडारी यांनी शाळांच्या भौतिक विकासासाठी कौलव गावानं दाखवलेल्या दातृत्वाचं कौतुक केलं. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शालेय कमिटी, पालक आणि आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते.